Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. माळी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य नागरी सत्कार. सत्कार मूर्ती आधारस्तंभ राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माळी बांधवाच्या वतीने भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या वर्धापन दिनाला सर्वपर्यंत समाज बांधवांनी आणि माळी सेवा संघ पदाधिकारी बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन माळी सेवा संघ प्रदेश कार्यकारिणी पदाधिकारी व सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी बापूसाहेब बोराटे व सोलापूर जिल्हाध्यक्ष धनाजी जाधव, सोलापूर जिल्हा संघटक पोपट गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष अनिकेत आदलिंगे, मोहोळ तालुका युवा अध्यक्ष अतुल ननवरे.
सस्नेह निमंत्रण, आग्रहाचे निमंत्रण. माळी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त प्रथम वर्धापन दिन सोहळा पारुबाई बबन बोराटे यांच्या स्मरणार्थ सन्मान पुरस्कार दोन हजार एकवीस. सत्कार मूर्ती माळी सेवा संघ आधारस्तंभ सौ रुपालीताई चाकणकर व राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राज्यस्तरीय समाज माळी बांधवाच्या वतीनं भव्य नागरी सत्कार. या वर्धापन दिनानिमित्त यशस्वी उद्योजक, समाजभूषण, समाजरत्न, कोविड योद्धा, समाजरत्न सत्कार मूर्ती सन्मान पुरस्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला प्राजक्ता माळी, सिने अभिनेत्री वैशालीताई बनकर, महापौर पुणे, डॉक्टर वैशाली धुडकर, महापौर पिंपरी चिंचवड. प्रमुख उपस्थिती आशीर्वाद रमेश महाराज वशेकर व बबन बोराटे. निमंत्रक माळी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय भाऊ माळी व संघटनेचे पदाधिकारी. बुधवार दिनांक आठ डिसेंबर रोजी दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठ वाजता. स्थळ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला रंगमंदिर, गुंजन टाकीजवळ, विमानतळ रोड, येरवडा, पुणे. पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क करा पंच्याहत्तर सतरा सदतीस चोपन्न चोपन्न, सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन ब्याण्णव नव्याण्णव.
आयोजक माळी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटना पदाधिकारी व समाज बांधव. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच समाज बांधवाच्या वतीने आग्रहाचे पुन्हा एकदा निमंत्रण. प्रत्येक समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं, शोभा वाढवावी. जय ज्योती, जय क्रांती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.